संतोष देशमुख सरपंच त्यांच्यावर जी हत्या झाली, क्रूर हत्या झाली की जे करून माणसाला जनावरासारखं मारलं गेलं. जनावराला पण आपण समजा असं मारू शकत नाही, अशा पद्धतीनं त्या संतोष देशमुखवर अशी हत्या करण्यात आली. त्यामुळं आता 10 तारखेला आपल्या इथं जालन्यात जो मोर्चा निघणार आहे, हां, त्या मोर्चेला माझं आव्हान आहे की त्या मोर्चाला सर्व समाजाच्या सर्व जातीच्या लोकांनी येऊन म्हणजे समजा भरघोस साथ द्यावा. आणि जे कराड आहे ना, त्याचं नाव काय ते वैजनाथ कराड, काय नाव आहे त्याचं?
वाल्मिक.
वाल्मिक कराड. वाल्मिक कराड यांना जी CBI चौकशी आहे तिचं फास्ट ट्रॅकवर चालवावं आणि तात्काळात लवकरात लवकर त्यांना समजा सजा व्हायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि समजा जे आता ते बाकीचे जे आरोपी आहे ते अजून आरोपी अटक झालेले नाही, त्यांना पण लवकरात लवकर अटक करण्यात यावं. आणि त्यांचे जे मेन मेन कोणी सूत्रधार असते ना अजून त्यांना पण हे करण्यात यावं. कारण का की महाराष्ट्रात हे सर्वत्र म्हणजे हे सगळे राजकारणी जे आहे महाराष्ट्रात सर्वत्र सर्व जिल्ह्यामध्ये पण हेच प्रकार चालू आहे. आता कमी वयाच्या पोरांना हाताशी धरून आता ते जुने गुन्हेगार आहे ते त्यांना माहीत झाले कायदा काय आहे काय नाही, त्याच्यामुळं ते काय करतात की ज्या पोराला कायदा कळत नाही त्या मुलाला हाताशी धरून चांगल्या चांगल्या प्रामाणिक लोकांची हत्या करणं हे करणं हे आपल्या सर्रास महाराष्ट्रात पूर्ण प्रथाच पडलेली आहे आता ही. त्याच्यामुळं काय व्हायला पाहिजे की आता हे शासनानं गृहमंत्र्यांना यांनी तात्काळ ह्या सर्व गोष्टीवर सगळ्या जिल्ह्यातल्या आणि आपल्या जिल्ह्यातले जे SP आहे हे फक्त जालन्याचे पोलीस असू कुठलेही SP असू हे फक्त कागदोपत्री पूर्तता करण्याचं काम करीत आहे, बाकी काही करीत नाही. फक्त गृह विभागाला कसं कागदोपत्री आमचं कायदा सुव्यवस्था व्यवस्थित आहे एवढंच काम करतात, सामान्य जनतेला न्याय देत नाही, कुठल्याही पद्धतीनं काहीच नाही भेटत नाही. आणि त्याच्यामुळं सर्व जनतेने आता हे संतोष देशमुखच हा प्रश्न राहिला नाही, उद्या आपण पण होणार आहे ते संतोष देशमुख सारखी पाळी आपल्यावर पण येणार आहे, सर्व समाजाच्या नेत्यावर येणार आहे, सामाजिक कार्य करणाऱ्या सामान्य कार्यकर्त्यावर येणार आहे, सामाजिक कार्य करणार. पण यामुळं सगळ्यांना आहे ना आता 10 तारखेला जे आपले ते संभाजीनगरहून जे संभाजीनगर उड्डाणापासून मोर्चा निघणार आहे पुतळ्यापासून, तर त्या याला सर्व जनतेनं सर्व समाजाच्या सगळ्यांना हजर राहावं अशी माझी हात जोडून विनंती आहे.
काय नाव?